नमस्कार, मी माझी आई छबुताई शामराव निगडे, राहणार बोंडोली, तालुका भोर, जिल्हा पुणे, वय वर्ष 72. या एक अशा क्रिटिकल आजाराने त्रस्त होत्या. त्यांची ट्रीटमेंट मी जोगळेकर मॅडमच्याकडे घेऊन आलो. त्यांना रितसर सगळे चेकअप वगैरे केल्यानंतर, रिपोर्टिंग केल्यानंतर एका अशा निर्णयाला आलो आम्ही की यांचं ऑपरेशन केलं पाहिजे. या वयात त्यांचं ऑपरेशन होतं आहे का नाही यासाठी सर्व टेस्ट करून घेतल्या. अगोदर त्यांना BP, दमा असला आजार असल्यामुळं थोडासा वेळ लागला. वेळ लागल्यानंतर टेस्ट झाल्यानंतर आम्ही एका निर्णयावर आलो की ऑपरेशन करायचं का, मॅडमनी मला विचारलं. तर मी मॅडमला म्हणलं हो, करून टाकू आपण ऑपरेशन. थोडी ऑपरेशनमध्ये रिस्क होती, तरीसुद्धा मॅडमनी चांगल्या परीने ट्रीटमेंट करून तिला योग्य असं हे करून दिलेलं आहे. आणि एकंदरीतच मॅडमचे आम्ही निगडे कुटुंब आभार व्यक्त करतो. आणि हॉस्पिटलला बद्दल बोलायचं झालं तर योग्य पद्धतीने उपचार दिले जातात, पेशंटशी व्यवस्थित वागलं जातं, बाकी इतर स्टाफसुद्धा कोऑपरेट करतो. त्यामुळं चांगली सुविधा जोगळेकर हॉस्पिटल त्या हॉस्पिटलमध्ये मिळते. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याच्यानंतर इथं आल्यानंतर मी मॅडमशी चर्चा केली. माझी थोडीशी आर्थिक बाजू कमकुवत होती. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी आम्हाला, आमच्या कुटुंबाला चांगल्या पद्धतीने कोऑपरेट करून चांगल्या पद्धतीने तिचं ऑपरेशन करून आमच्या आईचं ऑपरेशन व्यवस्थित पार पाडलं. त्याबद्दल सुद्धा मी त्यांचा कायम ऋणी राहील.